नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. वडनेर भोलजी येथे नांदुरा नगरीचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री विलास पाटील यांच्या मार्गदर्शनात एक मीटिंग संपन्न. आज दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सात वाजतापासून चालू ग्रामीण वडनेर भोलजी येथे व आठ वाजेपर्यंत वा ग्रामीण चांदूरबिस्वा येथे पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील, पोलीस स्टेशन नांदुरा, A P I Jagdish Bangar, पोलीस स्टेशन नांदुरा यांनी आगामी गणेश विसर्जन मिरवणूक अनुषंगाने गणेश मंडळातील अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांची मीटिंग घेऊन त्यांना विसर्जन मिरवणुकीमध्ये गुलाल न उधळणे, इतर धार्मिक स्थळांचा आदर करणे, कोणत्याही प्रकारचे विवादास्पद व आक्षेपार्ह गाणे न वाजवणे, डीजे साऊंड सिस्टीम व लेझर लाईटचा वापर न करणे, इतर धार्मिक स्थळांजवळ मिरवणूक रेंगाळत न ठेवणे, त्याचप्रमाणे विसर्जन मिरवणूक वेळेवर सुरू करून विसर्जन वेळेवर करणे याबाबत सूचना देण्यात आल्या. सदर मीटिंग करिता जमाव प्रत्येकी पस्तीस ते चाळीस होता.